या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
नेताजी सुभाषचंद्र बोस प्रशालेचे स्नेहसंमेलन उत्साहात, विद्यार्थ्यांकडून बहारदार कलाविष्कार सादर. नीलमनगर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस प्रशालेचे स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. दोनशे पंचवीस विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलनाच्या सांस्कृतिक कार्यक्रमातून विविध कलाविष्कार सादर केले. हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयोजित वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष अण्णाराव कुंभार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या कटक या जन्मगावचे स्टेट बँक ऑफ इंडियाचे माजी व्यवस्थापक व रोटेरियन उपेंद्रकुमार महाराणा, केंद्रप्रमुख स्वप्नील चाबुकस्वार, शहर मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष विद्यानंद स्वामी, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष लक्ष्मी चिलवेरी, सचिव बुडप्पा चिकनी, मनपा अधिकारी सिद्धाराम कुंभार, संस्थेचे लेखापरीक्षक महेश अळंगे, अभियंता प्रकाश तोरवी, सेवानिवृत्त प्राचार्य रेवणसिद्ध रोडगीकर, सुभाष धुमशेट्टी, विजयकुमार हुल्ले, प्राचार्य रविशंकर कुंभार, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर मेहत्रे, मुख्याध्यापिका वैशाली कुंभार, विजयालक्ष्मी कुंभार, पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्याध्यापक रविशंकर कुंभार यांनी अहवाल वाचनातून शाळेच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. प्रमुख अतिथी उपेंद्रनाथ महाराणा म्हणाले, सोलापुरात देशभक्त नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या नावाने शाळा असल्याने अभिमान वाटले. या शाळेतील विद्यार्थ्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे जाज्वल देशभक्त, देशसेवा व देशनिष्ठा जागृत ठेवण्याचे आवाहन केले. संस्था अध्यक्ष अण्णाराव कुंभार म्हणाले, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलनाची आवश्यकता आहे. स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळतो. कला सादर करण्यासाठी व्यासपीठही मिळते. विद्यार्थ्यांनी आईवडिलांचे नाव लौकिक करावे असे आवाहन त्यांनी केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी गणपती गीत, तांडव नृत्य, भरतनाट्यम, नाटक, सोशल मीडियाचे दुष्परिणाम, तेलुगू गीत, देशभक्तीपर गीत, पंजाबी गीत, तमिळ नृत्य, गरबा नृत्य, गोंधळ गीत, लावणी आदी विविध गाण्यावर नृत्य सादर करून पालकांचे वाहवा मिळवले. सूत्रसंचालन विश्वाराध्य मठपती यांनी केले. सांस्कृतिक कार्यक्रमाचे निवेदन जयश्री बिराजदार व शिवानंद पुजारी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक वृंद वृंदांनी परिश्रम घेतले.
वंदे वंदे. सर्व पालकांना नम्र विनंती, आपण आतापर्यंत अतिशय शांतपणे बसून सर्वांचे भाषण ऐकलेले आहात. विद्यार्थ्यांनी देखील शांतपणे बसून भाषण ऐकलेले आहात. आता मी अजिबात काही जास्ती बोलणार नाही, फक्त सर्व पालकांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो, कारण त्यांनी आपल्या पाल्यांना या स्नेहसंमेलनाच्या प्रत्येक आयटममध्ये ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी त्यांनी सहभाग घेण्यास प्रवृत्त केलेलं आहे. आणि
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. G two K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा.